मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे एकाच मंचावर पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमानिमित्त येणार एकत्र. शिवाजी सावंत यांच्या पक्षप्रवेशाला मुहूर्त मिळणार का? शिवाजी सावंत यांचा आजचा भाजप प्रवेश पुढे ढकलण्यात आला. मुंबई महानगरपालिकेसंदर्भात तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेतील, गृहनिर्माण मंत्री पंकज भोईर यांची प्रतिक्रिया. चौकशी समिती सर्व काही समोर आणेल, पार्थ पवार प्रकरणाबाबत मंत्री पंकज भोईर यांचं वक्तव्य. चौदा तारखेला नवी मतदार यादी येणार, यादी आल्यावर त्याची पडताळणी करणार, ठाकरेंची शिवसेना आघाडीतच, किशोरी पेडणेकर यांचा दावा. रायगड नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीला मोठा धक्का. रोह्यात ज्येष्ठ माजी नगरसेवक यदुराम पडवळ यांचा शिवसेनेत प्रवेश. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या अल्टिमेटम नंतर दहिसर टोल नाका पन्नास मीटरनं स्थलांतरित. या हालचालीनंतर शिवसेना पदाधिकाऱ्यांनी साजरा केला आनंदोत्सव. समाजवादी पार्टीचे नेते देवानंद यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईत केला प्रवेश. नालासोपारा येथील बहुजन विकास आघाडीला भाजपचा धक्का. नगरसेविका रेश्मा जाधव यांचा मुलगा विशाल जाधव करणार भाजपत प्रवेश. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवतीर्थावर आज बैठक होणार. आगामी निवडणुकीसंदर्भात बैठक. धाराशिव जिल्ह्यातील आठ नगरपालिका स्वबळावर लढण्याची आम आदमी पार्टीची घोषणा. इच्छुक उमेदवारांसाठी टोल फ्री क्रमांकही करण्यात आला जारी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.